तुम्ही एखाद्या वेळा आयसीयू मध्ये जाऊन एखाद्या श्रीमंत माणसाला विचारा की जगातला सगळ्यात श्रीमंत माणूस कोण, तो सांगेल जगातला श्रीमंत माणूस तो की ज्याची शरीर नावाची प्रॉपर्टी चांगली आहे ना, तो जगातला सगळ्यात श्रीमंत माणूस. अरे आम्ही आमच्या घराची काळजी घेतो ना, घराची काळजी घेतो, आमच्या गाडीची काळजी घेतो, मग या शरीर नावाची कधी काळजी घेतली का? अरे घरात एखाद्या वेळा आमच्या खिडक्या वाजत्यात, वरनं पाणी पडतंय, लगेच जिथले तिथं करतो. पण ह्या शरीरात आम्हाला शुगर झाल्या, बीपी झालाय, थायरॉइड झालंय, याची काळजी घेतली का? जर घर आमचं डगमगायला आलं असेल, घर वाजत असेल, घर जुनं झालं असेल, तर त्या घरात आम्ही पण राहणार नाही, नवीन घरात राहू. अरे जी गाडी वाजत्या त्या गाडीत आम्हीही जाणार नाही ना. मग तुमच्या या शरीर नावाच्या घरात तुमचा आत्मा तरी कसं राहील? ते म्हणाल ह्याला शुगर आहे, बीपी आहे, थायरॉइड आहे, मी निघालो माझ्याकडे ठिकाणी. मित्रांनो नाही राहणार. हे वाटतंय ना शरीर, ह्याच्यासाठी जगा, नाहीतर उद्या 4 दिवस वाढवून मिळावे म्हणून आयुष्यभर कमवलेले पैसे घालावे लागतील.